नमस्कार, Bhumika Fashion Disigner तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. तर बघा, आज आपण आहे ना बत्तीस छातीच्या मापाची प्रिस प्रिन्सेस कटिंग कशी करायची हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा आणि मग माझ्या पद्धतीने कटिंग करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तो तुम्हाला ती कटिंग जमली किंवा स्टिचिंग केल्यानंतर ब्लाऊज व्यवस्थित आला का ते. तर बघा, आता त्या ताईचा माप आहे, उंची तेराचे आहे, छाती बत्तीचे आहे, कंबर अठ्ठावीसचा आहे, बाहीस बाही साडेतीनचे आहे आणि मग बाकीचं माप बत्तीस छातीचं माप जसं असतं तसंच घ्यायचं. तर बघा, आता मी तुम्हाला इथं कटिंग कशी करायची मी ते दाखवणार आहे. तर हा आहे बत्तीस छातीचा माप, तुमच्या लक्षात येण्यासाठी मी टिक मार्क करून दिलेली आहे. तर बघा, सर्वात अगोदर आहे ना उंची घ्यायची. उंची तेराची आहे तर तेरामध्ये अर्धा इंच ॲड करायची, साडेतेराची उंची घ्यायची. आणि त्याच्यानंतर आहे ना शोल्डर घ्यायचं, अडीच इंचचा पुढचा गळा आणि तीन इंचावरती शोल्डर घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आहे ना मुंडा सहा इंचचा घ्यायचा आणि पुढचा गळा पण म्हणजे पाठीमागचा गळा पण तात्पुरता सहा इंचचाच मोजून घ्यायचा आणि मग नंतरून तुम्हाला पाहिजे तेवढा वाढवून घेता येतो. तर बघा, आता बत्तीस छातीचा चौथा भाग निघतो आठ इंचचा आणि त्याच्यामध्ये दीड ते दोन इंच शिलाईसाठी एक्स्ट्राची घ्यायची आणि त्याच्यानंतर मग व्यवस्थित अशी टिक मार्क करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर मग आहे ना कमर आहे अठ्ठावीसचं, तर अठ्ठावीसचा चौथा भाग निघतो सात इंच आणि त्याच्यामध्ये परत दीड ते दोन इंच एक्स्ट्रा घ्यायची आणि पाहिजे तशी लाईन मारून घ्यायची. तर बघा, ते झाल्यानंतर मग आहे ना हे तुमच्या लक्षात येण्यासाठी मी शिलाई मार्जिनसाठी किती घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग बघा असं आकार देऊन घ्यायचा दीड इंचावरची मुंड्याला व्यवस्थित आकार द्यायचा. आणि त्याच्यानंतर मग गळा आहे ना, गळा नऊ इंचचा घ्यायचा आहे. तर मी तात्पुरतं तुम्हाला हे बघा असं आखो आखूनच घ्यायचा नऊ इंचचा. आणि नऊ इंचचा घेतल्यानंतर मग इथं टिकमार करून घ्यायची व्यवस्थित. आणि टिकमार झाल्यानंतर मग आखून घ्यायचं. तुम्हाला डिझाईनचा गळा शिवायचा असेल तर त्या तसं आखायचा आणि गोल गळा घ्यायचा असेल तर तसं आखायचं. तर बघा, अशा प्रकारे आखून घेतल्यानंतर मग डा डायरेक्टली प्रिन्सेस कटिंगचा हा पाठीचा भाग आहे, व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. कटिंग हा मुंड्याचा भाग आहे आणि सहा इंचवरती मुंडा आहे. आता ते झाल्यानंतर मग तोच पाठीचा भाग आहे ना इथं ठेवून घ्यायचा समोरचा भाग काढण्यासाठी प्रिन्सेस कटिंगचा, आणि आहे त्या मापावर आखून घ्यायचं व्यवस्थित.
त्याच्यानंतर जो भाग आहे तो उचलून घ्यायचा आणि इथं पहिले शोल्डर तीन आणि अडीच अशा प्रकारे टिकमार करून घ्यायची आणि गळा सहा इंचचा आहे, सहा इंचवरती टिकमार करायची. हा समोरचा गळा येतो प्रिन्सेस कटिंगचा. टिकमार करून घ्यायचा आणि व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा समोरच्या गळ्याला गोलाकार. आणि त्याच्यानंतर आहे ना इथं हा एवढी जागा सोडून द्यायची, कारण कपडा हा खालीवर किंवा कमी जास्त असतो त्याच्यामुळं. आणि इथं साडेचार इंचावरती टिकमार करायची आणि दीड इंचचा टक्स देण्यासाठी ती जागा सोडायची आणि समोर दीड इंच एक्स्ट्रा घ्यायची, कारण आपण दीड इंचचा टक्स घेणार आहे. इथं इथं पाऊण इंच घ्यायची, ती आपली शिलाईमध्ये अर्धा पाऊण इंच जाते ना म्हणूनसाठी इथं पण वाढवी घ्यायची आणि इथं हा टक्स वाढवा घ्यायचा. तर बघा इथं तीन इंचावरती टिकमार करायची, तिथून आपल्याला तो टक्सचा आकार देण्यासाठी. आणि इथं पण तीन किंवा साडेतीन इंचावरती आकार द्यायची मध्ये सेंटरपासून आणि मग हा असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. हा बघा असा आकार. आणि तीन इंचावरती टिकमार केल्यापासून तिथून टक्सचा आकार द्यायचा असा. तर बघा माझ्या प्र माझ्या म्हणजे माझ्या पद्धतीने तुम्ही शिवून बघा. आता मी खूप सारे ब्लाऊज ह्याच पद्धतीने शिवते आणि इजी सोपी पद्धत आहे, अवघड असं काही नाही. आणि मग नंतरून कट करून घ्यायचा. मागचा पाठीचा गळा नाही कट करायचा, कारण पाठी पाठीचा गळा कदाचित कधी कधी काय असतो कस्टमरच्या म्हणजे म्हणण्यानुसार डिझाईनचा जर असला तर मग तात्पुरता अस्तरवरती आहे त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायची आणि मग नंतरून पाहिजे त्या गळ्याची कटिंग करायची. तर बघा इथं आहे ना थोडासा पाऊण इंच भाग सोडून आणि नंतरून कटिंग करून घ्यायची. आणि इथं ह्या आकार असं कट करून घ्यायचा. हा बघा अशा प्रकारे असं झाले आपले पाठीच्या आणि समोरच्या भागाची पूर्णतः कटिंग मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि समजेल अशा पद्धतीने सांगितलेली आहे. जर काही लक्षात आलं नाही तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आता मी तुम्हाला बाही काढून दाखवते. तर बाही ही तीन इंचची आहे, त्याच्यामध्ये आहे ना हे बघा असा मुंड्याचा माप घेऊन घ्यायचा. आता मुंड्याचा माप हा आठ साडेआठ इंचचा आहे तो, तर त्याच्यामध्ये आहे ना एक्स्ट्रा एक अर्धा एक इंच वाढवा घ्यायची बाही. आणि बाही जोडताना मी तुम्हाला नेहमी सांगत असते का सेंटरपासून बाही जोडली तर उरलेला भाग आपल्याला नंतर कट करून टाकायला जमतो. तर बघा इथं अडीच इंचावरती खून करायची आणि इथं तीन इंच, तीन इंचची आहे तर मग साडेतीन इंचची खूण करायचं, शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच जाते तर मग. तर बघा, आणि मग इथं दोन इंचावरती खूण करायची आणि मध्ये सेंटर काढून घ्यायचा, कारण आपल्याला तो आकार द्यायचा आहे बाहीला आतमधचा कौर आकार असा. आणि इथे बघा, आधी साधी सिंपल काढायची, आता त्यांना मेगा बाईच पाहिजे आहे तर मग. आणि इथं मग हा तर खडूचा प्रॉब्लेम आहे थोडासा, असा आकार देऊन घ्यायचा थोडासा किंचित, कधी कधी नाही दिला तरी व्यवस्थित बाही बसते, एवढं काय टेन्शन घ्यायचं काम नाही करायचं. तर हे बघा, अशा प्रकारे बाही कटिंग करून घ्यायची आणि वरलेले वरचे दोन पार्ट त्यांचा जो हा आकार दिलेला आहे तो पण असा कट करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपली प्रॉपरली बाही ही व्यवस्थित निघते. ही बाही तुम्ही कुठल्याही पद्धतीने कोणत्याही मापाची अशा प्रकारे काढू शकता. तर बघा, मग नंतरून अस्तर कटिंग झाल्यानंतर मेन फॅब्रिक म्हणजे मेन कपड्यावरती कटिंग कसे करायची, तर मेन क कपड्यावरती कटिंग करताना तुम्हाला नेहमी सांगत असते की पाऊण इंचचा भाग सोडून द्यायचा, हा पाठीचा भाग आहे हा असा ठेवून घ्यायचा. जर डिझाईनचा नसला तर त्यांना डिझाईनचा नको आहे म्हणून हे माझे कस्टमरचे आहेत ब्लाऊज. आणि मग अशा प्रकारे कटिंग करून घ्यायची व्यवस्थित. आणि हा मुंड्याचा भाग आहे, हा पण तसाच ठेवून घ्यायचा व्यवस्थित आणि साईड बाय साईड व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे. प्रत्येक मापाची तुम्ही कटिंग अशा प्रकारे करू शकता, कुठल्याही मापाची कटिंग अशाच प्रकारे करायची. आणि त्याच्यानंतर आहे ना कटोरी प्रिन्सेस कटिंगचे, तर बाही थोडीशी कमी पडायला बघते कारण तो काट कमी आहे ना त्याच्यामुळं. मग असू द्या, आपण अशा प्रकारे कटिंग करून घ्यायची. असं नेहमी थोडासा भाग सोडून द्यायचा, कारण खेचला ओढला गेला तर मग ती प्रॉपरली आपले कपडे स्टिचिंग होतात व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर हे बघा, बाही खूपच कमी आहे, तर बाहीला जोड कसा द्यायचा याचा मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल. बाहीला जोड देताना पुढच्या बाजूने जोड नाही द्यायचा, पुढच्या बाजूने जोड द्यायचा, मागच्या बाजूने जोड नाही द्यायचा शक्यतोवर.
झाली प्रॉपरली कटिंग आपल्या ब्लाऊजची झाली. इथं जोड द्यायचा आहे आपल्याला आता. तर मग कस्टमरला तसं विचारून घ्यायचं आणि आहे त्याच कपड्याचा जोड द्यायचा, कारण आपल्याकडं म्हणजे लेस जी आहे ती नसते. तर बघा आता इथं कटिंग झाल्यानंतर इथं स्टिचिंग मी व्हिडिओ थोडा फास्ट फास्ट केला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि इथं अपलोड करायला प्रॉब्लेम येतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर हे बघा असं अगोदर अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा प्रकारे जोडून घ्यायचं आणि राहिलेला कपडा कपडा असा व्यवस्थित कट करून घ्यायचा. आता ही मशीन एवढी सेफ्टी आहे ना, तर खूप सारी म्हणजे फास्ट काम उरकतं, त्याच्यामुळे मला एवढं टेन्शन येत नाही. कितीही कस्टमरचे कपडे असले तरी मी अगदी सहजरित्या शिवते. तर बघा असं आता हा मुंडा पण असं व्यवस्थित जोडून घ्यायचा. ही पद्धत तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, पण मग चला म्हटलं व्हिडिओ शेअर करू का स्टिचिंग पण कशी करायची अशा अगोदर टिप. आणि हे बघा असा उरलेला कपडा म्हणजे जो प्रॉपरली कपडा आपला व्यवस्थित बसतो असं. आता हा पुढच्या भागाची पूर्णतः स्टिचिंग झालेली आहे, मेन कपडा आणि अस्तरचा कपडा. तर बघा आता जोडताना कसं जोडायचं, खालच्या बाजूपासून तर वरपर्यंत जोडायचं. ही ही स्टेप तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची. कुठलीही कटोरी कटोरीचा भाग असो किंवा प्रिन्सेस कटिंगचा भाग असो, खालून वरतीपर्यंत म्हणजे वरचा आपल्याला कट करतात, पण खालून कट केला तर आपला जो माप आहे तो बिघडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं मग वरून खालून वरपर्यंत जोडायचं, खालच्या साईडने जोडायचं. आणि जोडताना नेहमी मी तुम्हाला सांगते, अस्तरचा कपडा जोडण्याव्यतिरिक्त जे दोन पार्ट आपल्याला जोडायचे असतात त्यांना डबल टिप मारायची. आता हे बघा आपल्याला आता ह्या हुकलूक पट्ट्या प्लस ज्या समोरून खालच्या साईडने दाब पट्ट्या लागत आहेत त्या काढून घेते. तर त्या दोन ते अडीच इंचाच्या ठेवायच्या आणि पहिले हुकलूक पट्ट्या लावून घ्यायच्या दोन्ही साईडने व्यवस्थित. हे बघा अशा प्रकारे. आता इथं आहे ना थोडासा प्रॉब्लेम येतो, दोरा केव्हा तुटतो. तर बघा असं. आणि ते झाल्यानंतर मग खालचा व्यवस्थित मापून कट करून खालची पट्टी जोडून घ्यायची आणि इकडूनची पण हुक I directly I काढून घ्यायचे. जे हुड हुक अडकवायचे आय असतात ना ते पण लगेच स्टिच करून घ्यायचे व्यवस्थित. आता इथे लाईट लावली तर ती चमकते, पण मग दोरा तुटला तर मला ओवायला दिसत नाही, त्याच्यामुळं मग हे बघा अशा प्रकारे लगेच आय करून घ्यायचे. आय करताना हे बघा अशा प्रकारे अगोदर खालची पट्टी लावून घ्यायची व्यवस्थित, हे बघा, आणि त्याच्यानंतर दापटीप मारून घ्यायची व्यवस्थित.
आणि आता आपण इथं आई काढून घेऊया. बघा, आई अशा प्रकारे काढून घ्यायच्या, अगोदर आखून घ्यायचं मापानुसार आणि मग नंतरून आई काढून घ्यायचे व्यवस्थित. आई मी शक्यतो मशनीवरच करते. हे बघा, अशा प्रकारे खूप सोपी आहे, कारण मशीन खूप सेफ्टी आहे, त्याच्यामुळं कपडे शिवायला खूप म्हणजे हे जातं. पण मग हे बघा, आता ही पायपिंगची पट्टी अशी तिरकस काढायची आणि नंतरून पायपिंग करून घ्यायची व्यवस्थित. तिरकस पट्टी काढली की आपली पायपिंग आहे ना अगदी गोल येते. अशा कट्स मारून घ्यायचे छोटे छोटे आणि मग नंतरून व्यवस्थित पायपिंग करून घ्यायची. हे बघा, आता इथं पण खालची पट्टी आपण जोडून घेऊ. जोडल्यानंतर वरतून दापटीप मारून घेऊ. आता आपले समोरचे प्रॉपरली पार्ट जोडून झालेले आहेत. आता राहिला आहे तो फक्त पाठीमागचा भाग आणि त्याचा आकार मटका आकार घ्यायचा आहे, मटका गळ्याचा आकार घ्यायचा आहे. तर बघा, असं फोल्ड करून घ्यायचा आणि मग नंतरून असा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही सेफ्टी पिना लावून आणि नंतरून गळ्याचा आकार द्यायचा किंवा गळ्याचा आकार प्रॉपरली एकदम कडक येण्यासाठी तुम्ही कॅनव्हासचा वापर करत जायचा. नवीन नवीन शक्यतो काय कॅनव्हासचा वापर करत जायचा. आता ही कॉटनची साडी आहे, त्याच्यामुळे कॅनव्हास लावायची गरज नाही येणार आहे. मी डायरेक्टली गळ्याला दापटीप मारणार आहे. तर इथं बघा, इथं बॉबी पिनचा दोरा संपला, ती मी बॉबी पिन भरून घेते. दिवसभराचं रुटीन हे शिवण्यातच जातं सकाळी आवरून झाल्यानंतर. बघा, दोरा जोडून झाल्यानंतर मी आता तुम्हाला दाखवते हे. हा बघा, असा अगोदर आणि नंतरून कट मारून घ्यायचा, कट करून घ्यायचा कपडा आणि त्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आणि असं फोल्ड करून घ्यायचं. जोडताना मी नेहमी शिध्या बाजूने जोडायचं, त्याच्यामुळे मग काय होतं, आपला अस्तर हा आतल्या बाजूने जातो. आणि मग नंतर वरतून दापटीप मारून घ्यायची. हा बघा, प्रॉपरली आपला गळा खूप व्यवस्थित छानरित्या शिवून झालेला आहे. आणि आता मागून पण टीप मारून घ्यायची आणि साईडने पण टीप मारून घ्यायची व्यवस्थित. तर बघा, आता प्रॉपरली आपली स्टिचिंग झालेली आहे आणि आता मागचे पुढचे पार्ट्स फक्त जोडायचे बाकी आहेत. तर बघा, पाठीमागचे टक्स ही साडेचार इंचावरती साडेतीन ते चार इंचाचे टक्स द्यायचे.
आणि दोन्ही साईडने आणि टक्स देताना नेहमी डबल टिप मारत जायची. आणि आता आपण छानपैकी मटक्या गळ्याला व्यवस्थित मस्त अशी सोनेरी कलरची लेस लावून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला असा सुंदर असा लुक येईल. तर बघा, लेस लावताना जर ब्रॉड लेस असली तर डबल टिप मारायला विसरायचं नाही, त्याच्यामुळं प्रॉपरली आपली लेस व्यवस्थित बसते. आणि त्याच्यानंतर आपण लटकन बनवून घेणार घेणार आहोत पाठीमागचे. तर त्याला मी आहे ना छानपैकी असे त्याच कपड्याचे लटकन बनवणार आहेत. हे बघा अशा प्रकारे.
तर काय त्या कुठं मळ्यात गेले का? अर्णव,
आणि ते झाल्यानंतर मग
तुम्ही सांगताय मळ्यात गेले आज.
ऐ आणि ते झाल्यानंतर मग व्यवस्थित अडीच इंचावरती आखून, आता ते शेजारची ताई आली, सॉरी. आणि हे बघा आपला प्रॉपरली पाठीमागचा गळा हा व्यवस्थित झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण आहे ना साईड बाय साईड दोन्ही जोडून घेऊ. आणि हे बघा असं मी बाहीला त्याच कपड्याचा जो जोड दिलेला आहे आणि उरलेला कपडा कट करून घ्यायचा. आणि जोड देताना समोरच्या बाजूने जोड द्यायचा, जेणेकरून तो आतमध्ये जातो आणि पाठीमागच्या बाजूने दि, दि, दिला तर तो लगेच दिसून येतो. त्याच्यामुळं मग समोरच्या बाजूने शक्यतो जोड द्यायचा. हे बघा अशा प्रकारे. आणि मग आता आपली प्रॉपरली बाही, मी तुम्हाला नेहमी सांगत असते की बाही जोडताना मध्ये सेंटर काढून शोल्डरपासून बाही जोडत जायची. अशा प्रकारे जोडून झाली बाही आपली. आणि त्याच्यानंतर मग अगोदर सरळ टीप मारून घ्यायची आणि नंतरून मग दाब टीप मारून आतमध्ये फिटिंगची टीप मारायची. आता बघा फिटिंग आहे ही साडेचार इंच म्हणजे नऊ इंचाची येते फिटिंग. मग साडेचार इंचपासून कमरेची फिटिंग सात इंचाची आहे प्रॉपरली, म्हणजे दीड इंचमध्ये आपल्याला शिलाई मारायची आहे. अशा प्रकारे आपला प्रिन्सेस कटिंग ब्लाऊज मी कटिंग आणि स्टिचिंग खूप सोप्या पद्धतीने सांगितले आहे. तुमच्या लक्षातच आले असेल, काही लक्षात नाही आलं.